नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली न्यूज. ग्रामीण भागांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत Umroli येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषद यांच्या पुढाकाराने Umroli येथील खेळाच्या मैदानावर हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध विनोदी कलाकार भाऊ कदम आणि लोकप्रिय अभिनेता संदीप पाठक यांनी विशेष उपस्थिती लावली. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. या अभियानाचा मुख्य उद्देश म्हणजे ग्रामीण भागातील विकास, ग्रामपंचायतींना सक्षम करणे तसेच स्थानिक पातळीवर रोजगारांच्या संधी निर्माण करणे. याच उद्देशाने या कार्यक्रमाचे तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमांचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे महिलांचा स्वयंरोजगार. अनेक महिलांनी स्वतः तयार केलेल्या वस्तू जसे की घरगुती पदार्थ, हस्तकला, सजावटीच्या वस्तू विक्रीसाठी ठेवल्या होत्या. यामुळे महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याची संधी मिळत असल्याने चित्र दिसून आले. उत्कृष्ट नियोजन, स्वच्छता, विकास कामे आणि लोकसहभाग यासाठी ग्रामपंचायत Umroli यांचे जिल्हा परिषदेच्या वतीने विशेष कौतुक करण्यात आले. हा सन्मान Umroli ग्रामपंचायतीसाठी अभिमानाचा ठरला आहे. अशा प्रकारचे उपक्रम ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासाला नवी दिशा देणारे असून शासन, प्रशासन आणि नागरिक यांच्यातील समन्वय अधिक मजबूत करत आहेत. बघूया आपण सविस्तर रिपोर्ट या व्हिडिओच्या माध्यमाने.
माझं अरुणा काशीनाथ मोहिते.
अ, मावशी, तुम्ही या ठिकाणी आपल्या अ, काय कला सादर करत आहेत, म्हणजे हे का काय प्रकार आहे?
हे बांबू म्हणजे <laughs> बांबूचे बनवतात आम्ही.
ओके.
आणि अठरा फूट बांबू असते, त्याचे दोन म्हणजे तुकडे करतात आणि करता करता म्हणजे आम्हाला आता एवढे मोठे बांबू असतो, त्याचे लहान लहान करता करता एवढं टाईम जातो. दिवसाला दोन होतात खाली.
ओके. याला बुरुड काम म्हणतात ना?
हा, बुरुडकाम.
हो, बुरुडकाम.
या बुरुड कामामध्ये कोणकोणत्या वस्तू बनवतात तुम्ही?
हा, दोन दोन बनवतात असं. म्हणजे हे पण बनवतो.
म्हणजे ह्याचं या या प्रकाराचं नाव काय?
टोपली, मोठी टोपली,
टोपली मोठी मोठी टोपली पण,
ओके.
परत मच्छी ठेवायला आपण ती हे बनवतो ना,
लहान पण, आणि पाठीवरची पण आणि कमरेची
ओके.
ती असते.
पण.
साधारणतः याला किती मेहनत जाते हे बनवायला?
हे मेहनत जाते म्हणजे अर्धा तास तरी जाते ना.
ओके.
पूर्ण बांबूच्या ह्या पहिल्या हे पात्या काढायला लागतात आणि नंतर मग ते पाता घेऊन विणायला लागतात.
बांबूच्या लहान लहान करायच्या.
आणि मग अ, साधारणतः याची किंमत काय असेल बाजारभावाप्रमाणे?
आता या छोट्या टोपलीची दीडशे रुपये,
बाजारभाव पण तरी पण ते
या छोट्या टोपलीची दीडशे रुपये. ओके.
मोठे साईज प्रमाणे घेतले तर
म्हणजे
हो तीनशे.
दोनशे तीनशे अशा प्रमाणे असतात.
म्हणजे आपण या ठिकाणी बघू शकतात की उमेद मानिनी स्वयंसहायता बचत गटाच्या वतीने अ, या ठिकाणी बुरुड कामाला सुद्धा प्राधान्य दिले जाते.
हा,
हा बुरुड व्यवसाय जो आहे तो पारंपरिक व्यवसाय आहे, लोकप्रिय व्यवसाय आहे आणि याच्यातूनच आपल्याला टोपल्या म्हणता येईल, खुराडे म्हणता येईल, अशा प्रकारे या ठिकाणी प्रदर्शन मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पारंपरिक व्यवसाय. हा.
धन्यवाद मावशी.
माझं नाव आहे मीना संजय पराड, राहणार खंबाळे, पोस्ट गोवणे, तालुका डहाणू, जिल्हा पालघर आणि मी संस्कृती महिला गट संस्कृती महिला गटाची सदस्य आहे.
ओके ताई, तुम्ही या ठिकाणी काय कला सादर केलेली आहे?
वारली चित्रकला सादर केले आहे.
दाखवा जरा कसं असं.
काढून दाखवू का?
हां, म्हणजे ही कला सादर करताना ही वारली पेंटिंग आहे ना?
वारली पेंटिंग आहे.
ओके, हस्तकला म्हणतात त्याला.
हा, हस्तकला वारली.
आदिवासी पारंपरिक ही कला आहे ना?
हा,
ओके, आपण अशा पद्धतीने बघू शकतात की आदिवासी संप्रदायामधील ही वारली पेंटिंग आहे, ज्या पद्धतीने ही ताई आपल्या स्वतःच्या हाताने ब्रश आणि कलरच्या माध्यमाने ही वारली पेंटिंग सादर करत आहे. अनन्य महत्त्व आहे या गोष्टीला. आपण बघू शकतात की हा वारली पेंटिंग एक दृश्य दर्शवतं, त्यांचं पथनाट्य असेल, एखादा मॅसेज असेल ते दाखवलं जातं. आदिवासी समाजामध्ये लग्नाकृतीमध्ये वधू आणि वर यांच्या नावाने सुद्धा हा वारली पेंटिंग आणि एक चांगलं त्या ठिकाणी हे काढलं जातं. आपण बघू शकतात या व्हिडिओच्या माध्यमाने ताईने सुंदर अशी पेंटिंग ताई करत आहे. ताई, म्हणजे मला आता एक सांगा ताई, आपण हे जे या ठिकाणी साहित्य आहे तुम्ही तुमच्या स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे.
हाताने बनवते सर्व.
ओके, साधारणतः ह्याची काय किंमत असेल?
म्हणजे प्रत्येक प्रत्येकाची साईज वेगवेगळी आहे आणि किंमत पण वेगवेगळी आहे.
ओके, आपण या ठिकाणी बघू शकतात की उत्कृष्ट असं वारली पेंटिंग या ठिकाणी सादर केलेलं आहे, जे हाताने संपूर्ण हे चित्र रंगवलेले आपल्याला दिसत आहेत. त्याच्यामध्ये झाड आहे, सूर्य आहे आणि काही पक्षी त्या झाडांवरती बसलेले आहेत. आपण बघू शकता अत्यंत सुंदर अशी वारली पेंटिंग आहे. ताई, तुम्ही राहायला कुठे?
वानगाव खंबाळे.
ओके, वानगाववरून आलेले आहेत असं. धन्यवाद ताई, तुम्ही आमच्या आपली न्यूजसाठी मुलाखत दिल्याबद्दल.
नमस्कार, माझं नाव आहे माधुरी प्रदीप इंदे. मी तारापूर येथून आली आहे आणि उमेद अभियानातून अ, शिवशक्ती गटातनं मी अ, काम करत आहे. आणि अ, उमेद अभियान आल्यापासून आम्हाला हे प्रशिक्षण दिलं गेलं आणि त्यापासून मी विविध वस्तू बनवते आणि अ, खूपच अ, उमेदचे मी अभि अ, आभार मानते की त्यांच्यामुळे मी आज अ, स्वयंरोजगार करू शकले.
ताई, तुम्ही उमेदच्या माध्यमातून स्वयंरोजगार जो आज या ठिकाणी बनवलेला आहे, हे सर्व हाताने बनवलेलं आहे?
हो हो, हे सगळं हाताने बनवलं. माझ्याकडे मशिनरी आहेत, हे मी स्वतः हाताने बनवते.
ओके ओके, साधारणतः हे बनवण्यासाठी किती तास लागत असेल, कशी मेहनत लागत असेल?
ही फक्त ह्याच्यासाठी मला अर्धा तास लागतो आणि शिवण्यासाठी दहा मिनटं, म्हणजे जवळजवळ पाऊण तासात एक होते.
ओके
आणि हे कसं दीडशे रुपये, म्हणजे आपण अ, कामाला जाण्यापेक्षा हा घरगुती व्यवसाय खूप छान आहे. आपल्याला वेळ मिळेल तसं आपण करू शकतो आणि जवळजवळ आपण दिवसातनं स्वतः चारशे ते पाचशे रुपयाचं काम करू शकतो.
ताई, मला सांगा की या ठिकाणी मला सुगरणीचं घरटं दिसत आहे, तर ही कलाकृती सादर करताना तुम्ही कोणकोणत्या साहित्य वापरलेले आहेत?
ह्याच्यासाठी आपल्या नारळाच्या काथ्यापासून जे अ, केस निघतात ते आहेत आणि ग्लू आहे आणि मध्ये करवंटी आहे ह्याच्या.
ओके, साधारणतः ताई हे बनवायला किती तास लागले असेल?
हे बनवायला एक अ, पाऊण तासात होऊन जातं.
ओके, म्हणजे उमेदच्या माध्यमाने तुम्हाला स्वयंरोजगार पण भेटला.
स्वयं हो.
ओके, धन्यवाद ताई.
चिता विश्वास पाटील.
अ, ताई, तुम्ही या ठिकाणी काय अ, कसा स्टॉल मांडलेला आहे?
मसाले, घरगुती मसाले आहेत. स्पेशल आगरी मसाला आहे, चिकन मटन मसाला आहे, सेलम हळद आहे, गरम मसाला आहे, काश्मीरी पावडर, तसंच लोणचं आहे, अळूवडी आहे.
ओके ताई, मग साधारणतः अ, ह्याचं दुकान म्हणजे जर कोणाला खरेदी करायची असेल तर कशा पद्धतीने खरेदी करू शकतात?
दु इथे दुकानावर.
ओके, हा म्हणजे तुमचं कुठे दुकान वगैरे आहे का?
हां, नाही, मी घरी सेल करते. कॉन्टॅक्ट सरपाडा.
ओके, पत्ता सांगा तुमचा. सरपडाला राहता असं. ओके, आणि हे तुम्ही स्वतः घरगुती बनवलेलं आहे?
घरगुती बनवतो.
ओके, कोणकोणते प्रकार आहेत तुमच्याकडे?
स्पेशल आगरी मसाला आहे, आगरी मसाला आहे, प्युअर सेलमची हळद आहे, गरम मसाला, चिकन मटन मसाला, काश्मीरी पावडर, चहा मसाला.
ओके, साधारणतः हा व्यवसाय तुम्ही कधीपासून करत आहात?
चार चार वर्ष झाली.
ओके, आणि तुम्हाला संधी कशी प्राप्त झाली?
संधी म्हणजे मी आधी स्वतःसाठी बनवलं, त्यानंतर ते रिलेटिव्स त्यांना थोडंफार टेस्ट करायला दिलं, त्यांना आवडलं. मग त्याप्रमाणे पुढच्या वर्षी मी माझ्या स्वतःसाठी बनवताना अजून दहा किलो एक्स्ट्रा बनवलं.
माझ्या सबस्क्राईबला तुम्ही काय विनंती कराल या प्रॉडक्टबद्दल?
नक्की माझे प्रोडक्ट एकदा ट्राय करा.
ठिकाण?
मुक्काम सरपाडा, पोस्ट Umroli.
धन्यवाद ताई, तुम्ही आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल.
Thank you.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आर्थिक परिवर्तन प्रकल्प म्हणजेच N R E T P Jijamata महिला प्रभाग संघ खैरेपाडा आपण या ठिकाणी आलो आहोत. ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव अरुणा मोदले.
ओके ताई, या अभियानाअंतर्गत तुम्ही या ठिकाणी काय घेऊन आलेला आहात?
मा आम्ही हे रजई आहे आमची, आमची गोधडी पण आहे आणि आमचं डोहर पण आहे. हे होममेड आहे, ऑल सीजनेबल आहे. आणि तुम्ही जसं उन्हाळ्यात घेतलं ते तुम्हाला थंडावा देते, थंडीत तुम्हाला हे गरमी देते. बॅक पेनसाठी अतिशय उत्कृष्ट आहे. तुम्ही त्याच्यावरती झोपूही शकतात आणि अंगावर ओढूही शकतात.
खोलून दाखवा. म्हणजे हे तुम्ही होममेड घरी बनवलेलं आहे, म्हणजे प्रत्येक सीझनमध्ये हे उपयुक्त आहे.
घरी बनवतो आम्ही स्वतः, उपयुक्त, ऑल सीजनेबल बोलले मी.
ओके
आणि ही डबलची आहे बघा. आमचा हा पी जी ग्रुप आहे आणि आमच्या गटाचं नावच आभाळ माया आहे.
ओके ओके, आभाळ माया.
आभाळ माया.
ओके, आणि समजा कोणाला जर घ्यायचं असेल तर हे कशी कशा पद्धतीने घेता येईल?
ही तुम्हाला ऑर्डर आहे ना, याच्यावरती फोन नंबर आहे, त्याच्यात आहे.
ओके, म्हणजे जर तुम्हाला ही रजई घ्यायची असेल किंवा गोधडी घ्यायची असेल तर दिलेल्या आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमाने नंबर दिसतात, त्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता.
हां हां पाठी आहे बघा. हां नाही बघा, ही डबलची आहे, जम्बो आहे.
ओके, म्हणजे खूप मोठी आहे, डबलची आहे. ओके ओके, धन्यवाद.
आणि तुम्ही हात पण बघा, हे बघू पण शकतात, उत्कृष्ट आहे बघा. बॅक पेनसाठी याची किंमत अशी थ्री थाउजंड आहे, पण आज याला अडीच हजार रुपयांनी लावलेली आहे,
साधारण याची किंमत किती आहे? ओके, म्हणजे आजच्या कार्यक्रमासाठी तुम्ही पाचशे रुपये सूट दिलेली आहे.
सूट दिलेली आहे, डिस्काउंटमध्ये दिलेले.
ओके, अ, या व्हिडिओच्या माध्यमाने तुम्ही ग्राहकांना काय सांगाल, जर विकत घ्यायचं असेल तर कुठे संपर्क साधाल?
आम्ही दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही आम्हाला ऑर्डर देऊ शकतात आणि तुम्हाला तसंच गोधडी पण बनवून देऊ शकतो आम्ही ऑर्डरप्रमाणे मिळून.
ओके ओके, धन्यवाद ताई.
Okay, thank you.
ताई, काय वाटतं, आज आपल्या Umroli गावामध्ये मोठा कार्यक्रम होत आहे?
आज एवढा अभिमान वाटतंय आम्हाला Umroli गावाचा, ग्रामपंचायत मंडळाचा, की त्यांच्यामुळे आम्हाला आज आमच्या गावात सेलिब्रिटी आले आणि खूपच आनंद वाटतो. आणि आज इतक्या लोकसंख्या आहे की दुरून दुरून लोक आमच्या गावात आले फक्त आणि फक्त सेलिब्रिटी आणि ग्रामपंचायत Umroli कशी आहे, का आहे, काय केलं ते बघण्यासाठी.
अ, किती उत्सुक आहात आपण पाहुण्यांचं स्वागतासाठी?
खूप जास्त, खूप खूप उत्सुक आहोत स्वागतासाठी.
ओके.
आमची उमरोळीचा नंबर लागावा ही आमची अपेक्षा आहे आणि आम्ही त्यांच्या मागे मागे आज पंधरा दिवस झाले कामासाठी फिरत आहोत गावात साफसफाईसाठी.
ओके, धन्यवाद, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
आता BhauKadam आणि संदीप पाठक यांचं आगमन कार्यक्रमस्थळी झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री.
नमस्कार.
आपली न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. सर, आजच्या कार्यक्रमाबद्दल काय नियोजन आहे आणि कसं काय वाटतं?
आज आम्ही बघत असतील की तुम्ही मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान हा मला वाटतं पूर्ण महाराष्ट्रभर राबवत आहोत आणि यामध्ये Umroli ग्रामपंचायत याने सुद्धा सहभाग घेतलेला आहे आणि ह्या सहभागातून आमच्या गावामध्ये मला वाटतं आज बघत असतील की कमीत कमी दहा हजार लोकसंख्या जरी असली तरी पण आज गावाची स्वच्छता, गावामध्ये जे पुरणारं पाणी आणि रोड रस्ते किंवा ड्रेनेजसाठी जी आपण गटारे बघत असतील ह्या गटारांचं नेहमीच स्वच्छ ठेवायचं आणि ह्या ग्रामपंचायतीचं नाव कुठेतरी जिल्हास्तरीय नाही तर राज्यस्तरीयपर्यंत गेलं पाहिजेत आणि त्या माध्यमातून आमचे सरपंच, उपसरपंच आणि आमच्यासोबत असलेले सर्व Umroli ग्रामपंचायतचे सदस्य, त्यामध्ये आमचे सर्व जे आधीचे ग्रामसेवक आणि आता मोरे साहेब हे आमच्या इथे ग्रामसेवक म्हणून आमचं काम बघतात आणि ह्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या गावामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतोय. आणि आपण बघत असतील की आज इथे सेलिब्रिटी म्हणून BhauKadam हे मला वाटतं आपल्या इथे आलेले आहेत आणि त्यांनी आमच्या काही ठिकाणची पाहणी केली. म्हणजे उदाहरणार्थ आमची ग्रामपंचायत असेल, मग आमची मराठी शाळा जिल्हा परिषदची असेल किंवा मच्छी मार्केट, स्मशानभूमी व इतर बहुतुल ठिकाणी आम्ही गेलो. तसेच ज्यांना खरोखरच अत्यावश्यक आहे अशा ठिकाणी घरकुल दिलेले आहे ह्यांचीसुद्धा त्यांनी पाहणी केली आणि त्यामधनं नक्कीच त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे की अशा ग्रामपंचायतीचा नंबर कुठेतरी पहिल्या क्रमांकामध्ये आलं पाहिजेत असे त्यांनी शुभेच्छा दिल्या. यामध्ये मग पडघा आश्रमशाळा असेल, आमची नूतन विद्या मंदिर असेल, ह्यांचेसुद्धा विद्यार्थी आज आपण बघत असतील की त्यांच्या परीक्षा चालू असल्याकारणाने तरीसुद्धा तयारीनुसार आमच्या या गावासाठी त्यांनी सहभाग दिलेला आहे. तसेच आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि आमच्या ग्रामपंचायतमध्ये असलेले सर्व शिक जे कर्मचारी वर्ग आहे यांच्या माध्यमातून या गावाची स्वच्छता करण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो.
क्षणातच तरी सर्व उपस्थितांना विनंती आहे, आपण आसनस्थ व्हायचं. पुढील दोन मिनिटांमध्ये
आणि बचत गट जो आमचा खास दुवा आहे आणि या बचत गटाच्या महिलासुद्धा खूप सहकार्य करतात. आजी माजी या गावचे सर्व कार्यकर्ते यांच्या माध्यमातून सुद्धा सहभाग मिळतो.
त्वरित आसनस्थ व्हायचं.
आणि अशा दृष्टिकोनातनं आजचा हा मला वाटतं एक इव्हेंट आहे, तो इव्हेंट इथे पूर्ण झाला पाहिजे. आणि सगळेच आपण बघत असतील की या जिल्ह्यातील ग्रामपंचायतची लोकं इथे सहभाग घेऊन ना त्यांचेसुद्धा मला वाटतं इथे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि इतर सर्व त्यांच्यासोबत असलेले जे काम करणारी लोकं आहेत हे सर्वजण इथे उपस्थित आहेत. आणि ह्या माध्यमातून एक चांगला या जिल्ह्याचा, या तालुक्याचा विकास झाला पाहिजे, त्याबरोबर आमच्या गावचा विकास झाला पाहिजे आणि हे गाव मला वाटतं समृद्ध झालं पाहिजे आणि विकासाची वाटचाल ह्या दृष्टिकोनाने आम्ही करत आहोत. त्यामध्ये आमचे सदस्य, सरपंच, उपसरपंच यांचा सगळ्यांचा चांगला सहभाग असतो, सगळ्यांची मेहनत असते. आणि जरी इथे अनेक पक्ष जरी असले तरी पण आम्ही या ठिकाणी एकत्र येऊन काम करण्याचा प्रयत्न करतो असं आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
शुभकार्याची सुरुवात ही आपण दीप प्रज्वलनाने करत असतो. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान सोहळा आज मंगळवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संपन्न होत आहे आणि या सोहळ्यासाठी सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व, मनामनात घर करणारं व्यक्तिमत्व BhauKadam येथे उपस्थित झालेले आहेत आणि BhauKadam यांना विनंती आहे आपण सर्वप्रथम दीप प्रज्वलन करावं.
थोडी गर्दी कमी करायची प्लीज.
तिकडे साडी नेसलेला असतो, इथे तर नॉर्मल आहे. तर त्यांचं कन्फ्युजन खूप असतं की अरे टीव्ही मध्ये तर जाडा होता, इथे बघ. हे अनेक त्यांच्या गोष्टी डोक्यात फिरत असतात. पण मी खरं तर आमचे मंत्री गोरे साहेब यांना यांचे सुद्धा आभार मानतो की या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या अंतर्गत आम्हाला सेलिब्रिटींना तुमच्या जवळ आणलं, तुमच्याशी ओळख करून दिली, तुमच्याकडे काय काय होतं अभियानाअंतर्गत, तुम्ही काय काय सवलती घेता शासनाच्या आणि त्या कशा राबवता आणि त्या उत्तम कशा चालतायत हे मला डोळ्यांनी बघता आलं आणि खूप भरून आलं. म्हणजे मी तसा कोकणातला, पण तिथे हापशाने पाणी भरायचो, इकडे बघतोय तर इथे कॉईन टाकायचा पाणी येतं. अरे म्हटलं हे मला का नाही माहिती.
हे सगळं म्हणजे इवन बचत गट जे काम करते ते उत्तम काम करते. म्हणजे आता मला असं आलं, मी कधी जातो गावाला आणि आमच्या अधिकाऱ्यांना सांगून त्या सवलती कशा मिळवतो आणि तिकडचं रोजगार कसा हे करतो, बायकांना सक्षमी, बायकांचं सक्षमीकरण म्हणतो ना, ते महत्वाचं आहे तिकडे. कारण खूप मुंबईला आलेले आहेत कोकणातले कामाधंद्यानिमित्त, बायका तिकडे आहेत, वयस्कर मंडळी तिकडे आहेत, तर त्यांना रोजगार कसा मिळेल जेणेकरून ते वाढल्यानंतर रोजगार ती मुलं परत गावाला येतील आणि इकडे काहीतरी डेव्हलप करतील, अशी इच्छा आहे आणि ती पूर्ण होईल. मला वाटतं ह्या अभियानाअंतर्गत ज्यांनी ज्यांनी भाग घेतलाय त्या सगळ्यांना नंबर मिळो. सगळ्यांनी कसोटीने प्रयत्न करा, खूप मेहनत.